आणि या मान्सून पूर्व पावसासंदर्भातल्याच राज्यभरातल्या बातम्या. मान्सून महाराष्ट्राच्या वेशीवरती आलेला असतानाच थंड हवेचं ठिकाण असलेल्या महाबळेश्वरमध्ये मुसळधार पावसानं पर्यटकांना चिंब भिजवून टाकलं. भर पावसात पर्यटकांनी वेण्णा लेकमध्ये बोटीचा आनंद लुटला. महाबळेश्वरमध्ये दुपारपासून विजेच्या कडकडाटासह पाऊस झाल्यानं स्थानिक व्यापाऱ्यांची धावपळ उडाली, तर पर्यटकांनी मात्र या पावसाचा मनसोक्त आनंद लुटला. महाबळेश्वर, पाचगणी आणि भिलार परिसरात जोरदार पाऊस झालाय. भर पावसात पर्यटक वेण्णा लेक तलावामध्ये बोटीचा आनंद घेताना दिसत होते.
महाबळेश्वरला सध्या उन्हाळी हंगामाचा शेवटचा टप्पा सुरू असून पर्यटकांनी महाबळेश्वर हे गजबजून गेले आहे. आज सलग चौथ्या दिवशी महाबळेश्वर येथे पावसाने हजेरी लागल्यामुळे बाजारपेठेत भेट देणारे पर्यटक चांगले सुखावलेले आहेत. आज या पावसामुळे पर्यटकांची जरी धांदल उडाली असली तरी सर्व पर्यटक मनमुरादपणे या पावसाचा आनंद लुटत आहेत.
तर इकडे लोणावळ्यामध्ये देखील मान्सूनपूर्व पावसानं हजेरी लावली. लोणावळ्यामधल्या मावळ तालुक्यातल्या राजमाची किल्ला परिसरात विजांच्या गडगडाटासह जोरदार पावसाच्या सरी बरसल्या. रविवार नंतर सलग दुसऱ्या दिवशीही पावसानं हजेरी लावली. रत्नागिरीमध्ये मुसळधार पावसानं हजेरी लावली आहे. संध्याकाळी 5 वाजल्यापासून मुसळधार कोसळणाऱ्या पावसानं रत्नागिरीकरांना काहीसा गारवा अनुभवता येतोय. रत्नागिरी, संगमेश्वर, देवरुख, चिपळूण इथं विजेच्या कडकडाटासह मुसळधार पावसानं हजेरी लावली. रत्नागिरी जिल्ह्यात पुढील 48 तास मुसळधार पावसासह विजांचा गडगडाट आणि वादळी वारं येण्याची शक्यता भारतीय हवामान खात्यानं वर्तवली आहे. तर इकडे कोल्हापूर शहरातही पावसानं दमदार हजेरी लावली आहे. उकाड्यानं त्रस्त झालेल्या कोल्हापूरकरांना पावसामुळे दिलासा मिळाला. तर अचानक आलेल्या पावसानं नागरिकांची मात्र त्रेधा तिरपीट उडाली आहे. आणि आपण थेट जाऊयात महाबळेश्वरला आणि महाबळेश्वरला आपले सहकारी, माझे सहकारी विकास भोसले त्या ठिकाणी आहेत. विकास, महाराष्ट्राचं चेरापुंजी महाबळेश्वर आणि मान्सून पूर्व पाऊस आहे हा. खरं तर थंडाव्याच्या शोधात पर्यटक आले असतील, पण ज्या पावसासाठी महाबळेश्वर प्रसिद्ध आहे, अनपेक्षित पाऊस या शेवटच्या टप्प्यात उन्हाळ्याच्या त्यांना इथं अनुभवायला मिळाला. काय आज महाबळेश्वरमध्ये वातावरण आहे विकास?
हा नक्कीच अजित, मान्सून वेशीवर जरी असला तरी मान्सून पूर्व पावसानं महाबळेश्वरकरांना मोठा दिलासा दिलेला आहे. आज दुपारपासूनच जोरदार पुणे, महाबळेश्वर, पाचगणी याचबरोबर भिलार परिसरात अजूनही पाऊस सुरू आहे अजित. आणि महत्वाचं म्हणजे या पावसाचा आनंद पर्यटकांनी मनमुरादपणे लुटलेला आहे. विशेषतः वेण्णा लेक परिसरात देखील सर्व पर्यटक बोटिंग करताना दिसले आणि मान्सून पूर्व पावसाचा आनंद त्यांनी लुटलेला आहे. अजित.
विकास, धन्यवाद या माहिती करता. तर महाबळेश्वर आणि आसपासचा परिसर किती सुंदर आहे हे वेगळं सांगायला नको. भर उन्हाळ्यातही इथं थंडावा, हिरवाई कायम असते. मात्र पर्यटकांना पाऊस आज इथं पाहायला मिळाला, तोही जोरदार, अगदी ढग खाली उतरल्याचा भास या ठिकाणी होत होता. आणि आपण बघतोय पावसाळ्याची ही सुरुवात किती सुखद आहे महाबळेश्वरमध्ये.
Zee 24 तास रहा एक पाऊल पुढे.